महाराष्ट्र पोलीस न्यूजचे संपादक रमेश गणगे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. महाराष्ट्र पोलीस न्यूजचे संपादक सन्माननीय रमेश गणगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दिनांक 19 जून रोजी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थाद्वारा संचालित राधाकृष्ण पूर्व प्राथमिक माध्यमिक विद्यालय, गोकुळ नगर येथील शाळेत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत 800 गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी योगेशण्णा टिळेकर, डॉ राजकुमार शिंदे, रामभाऊ पवार, सौ आरतीताई बाबर, सौ सुचिताताई हरपळे व पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ग्रामीण वार्ता पत्र न्यूज साठी अश्विनी बोने, पुणे.
घोरतळे सर आणि कोकणर सरांच्या माध्यमातून मला एक लेखी पत्र देण्यात आलं की आपण शुक्रवारी जे काय 20 तारखेला आपल्याला जो काय कार्यक्रम करायचा होता, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. जेणेकरून पालखीचा प्रस्थान आहे ते आपण गुरुवारी कार्यक्रम घेऊ आणि त्या संदर्भात हा कार्यक्रम आज शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरोखरच मी घोरतळे सर आणि कोकणर सरांचं अभिनंदन करतो आणि सचिवांचं आणि सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक स्टाफचं.